यवतमाळातील घाटंजीमध्ये नगर परिषदेच्या वतीने घाटंजी शहरातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. नगर परिषदेच्या सांस्कृतिक भवनमध्ये या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. घाटंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू घोडके, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणचे उपकार्यकारी अभियंता SN Kurra, सहाय्यक अभियंता गौरव कनाके आणि स्टेट बँकेचे शाखा व्यवस्थापक दिलजीत चोपडे यांच्या हस्ते पत्रकारांना शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. पत्रकार सन्मान सोहळ्यासोबतच शहरी भागातील सर्व बचत गटांसाठी महिला मेळावा व PM Surya Ghar मोफत वीज योजना मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. घाटंजी नगर परिषद, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ आणि स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा घाटंजी यांच्या संयुक्त विद्यमाने हा मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमातून उपस्थित महिलांना मान्यवरांनी मार्गदर्शन केले. आयोजित मेळाव्याला शहरी भागातील बचत गटाच्या महिला या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
काय तर जगासमोर सत्य मांडलं आणि त्याला मोबदला काय, तर त्यांची निर्घृण अशी हत्या झालेली आहे. म्हणजे ही आपल्या जगाची आकडेवारी आहे. आपल्या जीवावर उदार होऊन खेळून पत्रकार बांधव आपल्यासाठी हे सर्व काम करताय, निस्वार्थी भावनेनं काम करताय, त्यांचा सत्कार होणं खूप म्हणजे अपेक्षित आहे. एक आपल्याला गोष्ट सांगू इच्छितो. मजरूह सुलतानपुरी नावाचा एक उर्दू शायर होता. तुम्ही ऐकलं असेल मजरूह सुलतानपूर म्हणून. तो सुलतानपूरचा होता, म्हणून त्यानं आडनावसुद्धा सुलतानपुरी लावलेला होता त्याच्या मागे. आणि त्याला कलाक्षेत्रातला बाळासाहेब फाळके नावाचा, म्हणजे सर्वात मोठा पुरस्कार भारतातील जो दादासाहेब फाळके यांच्या नावानं दिला जातो, तो पुरस्कार त्याला मिळालेला होता. आणि त्याचसोबत अशा असंख्य अशा पुरस्कार त्याला मिळालेले होते. आणि त्याचं जेव्हा वय झालं आणि तो एक मरणाच्या अवस्थेत पोहोचलेला होता, त्याचा एक इंटरव्ह्यू घेण्यात आला आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये त्याला विचारण्यात आलं की मजरूह सुलतानपुरी साहब, आप तो बहुत से आपको पुरस्कार मिले हैं, बहुत जगह पे अपना नाम हो गया है और इतने पुरस्कार मिले कि आप तो अभी निश्चित होकर मतलब स्वर्गवास होंगे. त्यांनी सांगितलं, तसं काही नाही, माझे खूप सत्कार झालेले आहे, मला खूप नाव मिळालेले आहे, परंतु माझ्या मनात एक खंत आहे. ती खंत कोणती? तर मला जगाने सत्कार केलेला आहे, माझं पुऱ्या भारत देशात नाव लौकिक झालेलं आहे, खूप मोठ्या प्रचंड मला पुरस्कार मिळालेले आहे, परंतु मी ज्या गावात राहतो, ज्या समाजात राहतो, त्या गावात आजपर्यंत माझा सत्कार झालेला नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, तर आपल्याला जरी खूप मोठा प्लॅटफॉर्म मिळाला असेल, परंतु आपण ज्या गावात राहतो, ज्या शहरात राहतो, त्या शहरात आपली ओळख निर्माण होणं आवश्यक आहे. त्या शहरानं आपली दखल घेणं आवश्यक आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य की आपल्या पत्रकार बांधवांची शहराच्या माध्यमातून एक नगरपालिका ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचं हे आद्य कर्तव्य आहे की जो समाजातील चांगला घटक आहे, जो समाजासाठी राबतो आहे, जो समाजासाठी काम करतो आहे, त्याच्या कार्याची दखल घेणं हे नगरपालिकेचं काम आहे.